मग हे कर ना, त्या त्या झाकणं पाणी ठेव थोडा, झाकणं थोडा पाणी ठेव ना.
झाकण ठेव. वा.
कशाला ते शेअर लागला तुला?
नको.
नाही मटणाला होईल ना,
मटण घेऊ जा बरोबर.
मटणाला गरम करायला ना पाणी.
अरे ते झाकण ठेवू मटण, ते गरम होईल परत.
हां
आणि मटण कच्चा नाही राहिला पाहिजे का? किती मिनिट टाइम होतो?
ना पटकन शिजण्यात माझा आहे.
हा हा
बारा वाजे चालतील मटण.
आपण मग तिकडे जाऊ, सकाळ जाऊ.
व्यवस्थित वाढलंस पण जेवण कसं झालं पाहिजे व्यवस्थित.
काय करतोय?
भाजून खाऊया. कलेजी आहे का रे?
कले
नाही गेला जा बाई.
याला वांगा मटण. मित्रांनो, मित्रांच्या देऊन जेवण बनवण्यात खूप मजा येते बाहेर, म्हणून मी नेहमी घरच्यांच्यात नाही मित्रांच्यात जातो आणि नेहमी अशीच पार्टी चालू असते.
मजा येते बाहेर.
आता आम्ही मटण बनवतोय, मटणाचा टोप ठेवलेला आहे.
जा तू घे. ये विशाल इकडे सुरू घे.
सुरी घेतो. टॅमॅटोची पेस्ट नाही केली ते स्मॅश कर ना. तेल टाक, तेल कुठे?
सुरी मारे.
अरे गाडी थांब लगेच थांब.
तो गरम होते टोप, काय विषय नाही आता.
त्याला लावतो खाली.
तेल कुठे सोडला का?
नाही तो सोड.
थांब, गरम होऊ दे ना पहिले.
पकावून नको तेल, तेल नको जास्त.
मसाला बिसाला व्यवस्थित टाक. आलं बिलं जास्त नको टाकू.
ती टॅमॅटोची हे नाही केली, स्मॅश नाही केली. टॅमॅटो स्मॅश करा ताटामध्ये असं दाबून दाबून.
बारीक बारीक.
टमाटर टाकला आका आका करून.
अरे राहू दे, चल, चल, चल.
नाही चालू तुकडे करून टाक ना बारीक बारीक टॅमॅटो, ते बरोबर होतील मॅश.
हे बघ इथे टाकला का?
थांब, टॅमॅटो पेस्ट हे करतो, पेस्ट करतो.
अरे ते करता येईल.
ते कशी काय आता आता टाकला ना ती?
अरे पहिले टाकायला लागत.
हा ना, पहिले पाहिजे टोमॅटो कापला आम्ही आता.
बस बस कोणीकडे गेलो.
आता आमचं मटण चालू आहे पद्धतशीर.
केलं लोट.
तुम्ही पण या जेवायला, जेवण झाल्यानंतर
ए, लोट लोट लोट. हा बस.
जेवा.
मसाल्याची आहे ना?
आता काय टाकला आपण? तेल आणि कांदा ना.
हा.
हा, सगळं फोडतो.
हा आलो त्याला थोडा लाल होऊ दे, त्यानंतर टाकू. ते झालं टाकला बरं आला.
मग टाकू नका.
कुठं घरी का आपल्याला?
उद्या लाल होते.
एक मसाल्याची पुढे अजून.
हे लाल आहे मसाला.
आता आलू लसूण पेस्ट टाकले ना, थांब लाल होऊ दे, टॅमॅटो टाकायचा अजून.
नको. योग्य योग्य. भात बापला कसा झाला?
भाजू का झालं दाखवा.
माझ्याला जास्त नको यायला बोलला तुम्ही.
हा झाला व्यवस्थित. अरे वाशा झाला.
हा हा भारी आला रे.
आता घेऊन बघ.
बोल नको आपण नको.
मग वापस येला तो. वाप वाप नको घालू ना,
नाही बोलला ना बोललो ना यायला झालं. तुम्ही मला विचारत नाही कोणती गोष्ट.
हा का?
कोणाचं म्हणणं राहिलं तर चालतो भात तरी पण झाला ते.
उला झालं
त्यानं विचार कोणाला मसाला आहे.
नाही. मसाला पाहिजे होता थोडा अजून.
आणू घे मसाला.
अरे लाल लाल रे लाल आहे. टाकू का?
निलेश भोईरचा फोन आलाय, कट केला मी. निलेश भोईर
थांबो का?
यात्रा तो इथं नको आहे.
वाटण घे.
मसाला टाकला ना, वाटण
हा मी तुला कोण नाही उभा करे.
कुठे गेला?
मग कशाला खाय आता?
आहे चल मरून झाला लाल. नाही वाटण पण जाम दिला रे. एवढं टाकू का?
टाक आला डबा त्यांची जवळ. पण त्याला मागत नाही.
टाकला टाकला
नाही ना रे.
डबा आहे मसाला.
आहे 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 वाटण मग घरची करून आणला मी, तर वाटण टाकलाय.
टाकू आता.
नको बाद एवढा
होय.
बोल ना.
मसाला जा कोणतरी राहून मारा, मसाला लागला आपल्याला. मसाला लागला वाटण टाकला. जा तो पण वाटण येशील जा तुम्ही जा दोघं.
जा ये निकू जा घेऊन. ये निकू जा इथून दुकानातून घेऊन जा. मसाला घेऊन जा पहिला मरून राहू दे नको बघू. तू घेऊन ये जा. घेऊन ये जा. तू घेऊन ये जा दुकान आहे जा.
यांचे जेवढा मसाला आहे ना, दहा वीस दिसत नाही. पैसे दिसतो वाटतं.
दहा वीस रुपयाचा घेऊन ये.
ते फोडे.
वीस रुपयाला घेऊन ये, बाद झाला वीस रुपयाला.
यायला झाली, या धना पावडर तुला.
मस्त असा वाटला भाजून घे.
टमाटर आणू का?
आता टॅमॅटोची पेस्ट टाक, टॅमॅटोवाली टॅमॅटो पेस्ट करायला म्हणून बारीक टॅमॅटो कापलाय. कसा कापला बाबा?
एक नंबर.
जरा असं, असं धर. टाक.
काय मटन मसाला ना?
हां मटन मसाला, मटन मसाला अजून घालतो म्हणतात.
ही धनी टाकू थोडी.
नको ना वाटाकले.
आणि हे काय?
धनिया ती धनिया नाही टाकली, धनिया
आलं पावडर आलं रे.
टाक आलं थोडी.
मग बस.
मटण पण लावलं बस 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 बस.
नाही म्हणू नको ना.
निले बघ काय म्हणतो?
काय माहिती, आम्ही दोषी नाही केली.
अरे आता तू वाढणार आता.
मटण आम्ही मस्त वाटल्यावर मिक्स करून ठेवला आहे आणि वरती पाणी ठेवला. आता वाफेवरती आम्ही शिजवतोय.
भाज्या को भाज्या बघ.
ए तर मटण टाकलेलं कुठे गेला?
भात बघा, भात खूपच आवडला आम्हाला. भात झाला तर भातच खाऊन टाका.
तू काय धरे टोप
ही बघा जत्रा आणि हे बघा आम्ही इथे चल रे वांगा.
फुकट बा बुक राहील.
मटण टाकलेलं काय आला त्याचा?
मटण टाकलाय
मगाशी टाकलेलं तिकडे
कुठं? जेवण झालेलं आहे आमचं.
ठेवले वाटतो.
जेवण होण्यासाठी फार खूप टाईम गेला आमचा मटण शिजण्यासाठी.
तरी बघा कशी शिजते तरी ते
हे बघा कशी लाल तरी आले मस्त की. आम्ही पार्सल भाकरी पण आणल्या होत्या.
अरे पाचशे आणलं की भाकरी.
<laughs> भाकरी खूप छान भेटल्या ना आम्हाला, तुटल्यात त्या. एवढाच काय
ग्लासमध्ये घे, ग्लास हे घे ना तुला, ह्याच्यात घे ना रसा.
ग्लासमध्ये पण आता आम्ही मस्त ग्लास रस्सा याच्यात घेतो मी. चला मित्र, आता जेवण चालू करतो आम्ही.
बरोबर ना मी
हा शिजलं आमचं मटण.
मटण शिजलं.
आता भाकरी, भात, सलाड जेवायला सुरुवात केली आम्ही आता. कसा लावा मटण?
नंबर नंबर मस्त.
एक नंबर.
सोला सोलापूर
कोल्हापूर, सोलापूरशी तुम्ही नेहमी येतात का मासे जत्रेला?
हो, नेहमी येतो.
अजून कुठल्या कुठल्या जत्रेला येता तुम्ही?
अजून लय खपोलीला जातो.
साजगावला.
सातगाव. अच्छा,
आता किती दिवस मुक्काम आहे?
इथं पंधरा दिवस.
पंधरा दिवस.
कधी आले तुम्ही इथे?
इथे येऊन बघा चार दिवस झाले.
मार्केट कसं आहे?
धंदा कसं आहे?
मार्केट बरं आहे.
चांगलं आहे ना? तू तुम्ही एकटे झाले का अजून कोण आहेत?
फॅमिली.
आहे ना आमची पाहुणे आहेत तिथं.
अच्छा, म्हणजे दुसरं दुकान पण लावलं असेल तुम्ही कुठे?
हो, दुसरीकडे दुसरीकडे.
बरं बरं. मित्रांनो, बघा मावशी येते नेहमी म्हशी जत्रेमध्ये. का आलं तर मावशीकडून खरेदी करा. आपल्याला शर्यती लागणारे बांबू काटे वगैरे आहेत. मामा कुठले म्हशीचेच का? मामा प्रॉपर इथलेच आहेत, म्हशीचेच आहेत. त्यांचं काट्यांचं दुकान आहे बघा. मामा संपल्या का काट्या? संपल्या? बरं आहे ना मार्केट? काय रेट आहे काट्यांचा? आता हा बांबू घेतला समजा तर बांबू कितीला? हा पन्नासला एक ना? पन्नास चाळीसला बघा बाबा मित्रांनो.
उपटी कशा पडतात? बऱ्या पडतात का?
उपटी स्टार व्हील
बरी.
बरी आहेत.
घ्यायला पाहिजे एकदा अंडे.
कुठला कुठली जायचं आहे लाकडाचा? कुठल्या लाकडाचा? कुठल्या लाकडाचा आहे? अच्छा,
बारक्या घेतो का?
कुठे गेले हे? कुठे गेले?
आता कुठे भेटू?
हा बघा आकाश पालना मित्रांनो, खूप मोठा आकाश पालना आहे. खूप ऍक्टिव्हिटी आहे इकडे. इकडे पण एक पालना आहे मोठा, एक पालना आहे तो बंद झालाय, इतकी गर्दी नाही. चल ए चल, पण हे हरभरा झाले. हे कुठे गेले दोघ जण? या बघा काय इकडं टॅटू काढू तुला, मस्त टॅटू काढून इथं
गाडाचे का
काढू टॅटू तुला,
गोल गाडे का गोल
नको मला. मंदिर इकडे आहे, इकडेच कुठे? हा इकडे हातोडा भेटेल आपल्याला खायला.
आतमध्ये गेला ना आपण?
हा चल आतमध्ये, तसं तिकडून पलीकडचे निघू. इथे ना मंदिराच्या समोरच हातोडे खूप चांगले भेटतात खायला, स्वीटमध्ये असतात ते. आता आम्ही चाललो हातोडं घाला, काय असतो हातोडे प्रकार ते तुम्हाला दाखवतो. पेढे बघा मित्रांनो, माव्याचे माव्याचे पेढे बघा. हे बघा हा म्हशाचं मंदिर आहे, कांबालिंगेश्वर म्हणून. या मंदिरामुळे जत्रा भरली जाते इथे. आतमध्ये काय आम्ही जायत ना आता, गर्दी खूप. बघा इकडं इकडे गरम गरम काय हातोडे बनवले जातात.
गरम गरम
या गरम आहे.
काय गरम आहे
दाबून गरम आहे.
हातोडी? हातोडी नाही का
हातोडी पण
आहे का याचे हातोडी गरम ज्या पावसात आला म्हणा.
गरम गरम आहे ना? गरम आहे.
मामा गरम द्या.
अहो, गरम गरम हातोडी खायला आलोय. पावला माल झालेत का?
किती वाढलंय?
डब्याला किती वाढलंय?
भाऊ, हे दोघं आले असते तर कंटाळा गेला असा आणि घरी गेले असे.
हा बाबो,
ते गुलाबजाम बघ.
मिठाचं दुकान बा मामाचा.
हा ना.
बोलतो शंभर रुपयाला द्या. हा, दोनशे रुपया, दोनशे रुपया. हे बघ इथे बघ, पन्नास रुपयाला काय काय पाहिजे असेल तुला. अय, तुला काय पाहिजे तर पन्नास पन्नास रुपयाला इथं घे. पन्नास रुपये सेल. प्लेटी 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 किती किती आहे?
होय. दोन घ्यायचे बघ, किती लावतो.
दोघे.
तुझ्या पडे का तो फुटे का? हा, अरे पडला फुटल तो.
मग लोखंडाचा घे म्हणून, लोखंडाचा घे म्हणून. मग आता निम्मे दुकाने बंद झाल्यात. आता आम्ही जातो परी, आता घरात घरी परत जातो. आता परत जायला लागला आता घरी. मग लास्टच्या दिवशी येऊ आपण.
ए, रवी कुठे आहे?
काय माहित आमचा साथीदार कुठे गेला? रवी, रवी, इथे माझी बेडशीट बघा. आता मी तुझे विचारतो रेट काढून. बेडशीट रेट काढ. बेडशीट बिडशीट वाजताना खूप चांगल्या भेटतात इथं, चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या. बायकोला बर्थडेला काय गिफ्ट द्यायचा विचार करतोय हो. नुसतं सामान शोधतोय पण भेटत नाही आला.
बा पोरील रे काय रे बघतोय.
पोरीला बायकोला काय काय द्यायचं? बायको पोरीला जीव याला. बरं आहे ना मामा? मामाचा पण एकेकाली जीव असेल.